आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 9 वर निरूपण पाहणार आहोत. अभंग मोठा आहे, 12 चरणाचा अभंग आहे, म्हणून प्रत्येक चरणावर मी निरूपण मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. देवादिदेवा जगत्रया जीवना परियेसी केशवा विनंती माझी. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या निरूपणाला सुरुवात करतो. महाराज म्हणतात, देवादिदेवा जगत्रया जीवना परियेसी केशवा विनंती माझी. काय विनंती करतात महाराज? हे केशवा, तू सर्व देवाचा मूळ देव आहेस, या त्रैलोक्यात तूच जीव आहेस आणि तूच या जगामध्ये देव आहेस, म्हणून माझी विनंती ऐक, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम आयशे देई प्रेम काही कळा. आता महाराज म्हणतात, हे देवा, माझ्या वाणीने फक्त तुझेच गुण अनुवाद तुझ्या जीवनामध्ये माझ्या जीवनामध्ये मी गात असतो, म्हणून माझी जी वाणी आहे, माझ्या वाणीने तुझ्या नामाशिवाय दुसरं माझ्या जीवनामध्ये गुणगान मी माझ्या जीवनामध्ये गातच नाही. हे देवा, मी जे तुझे नाम घेतो, तुझ्या नामाचं जे माझ्या जीवनामध्ये वर्णन करतो, अशा प्रकारचीच माझ्या जीवनामध्ये सद्बुद्धी, सत्प्रेम, सतयुक्ती माझ्या जीवनामध्ये हे कायम राहू दे, असाच भाव माझा तुझं नाम घेण्याचा माझ्या जीवनामध्ये असू दे आणि तो कायम माझ्या जीवनामध्ये राहू दे, तो थोडासुद्धा डळमळीत माझ्या जीवनामध्ये होऊ देऊ नकोस, अशी विनंती महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये करतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, कळा तुझ पाशी आमुचे जीवन उचित करून देई आम्हा. हे देवा, आमचे जीवन हे कारण काळाच्या हातामध्ये आहे, कारण काळ आम्हाला कधी आमच्या जीवनामध्ये घेऊन जाईल हे आमच्या जीवनामध्ये आम्हाला काही त्याचं भरवसा नाही, म्हणून हे आमचं जीवन कसं योग्य करायचं हे तूच ठरव, कारण आम्हाला आमचं जीवन योग्य आमच्या जीवनामध्ये करता येत नाही, आमचं जीवन आम्हाला योग्य करता येत नाही, त्याच्यामुळं तुझी भक्तीसुद्धा आमच्या जीवनामध्ये तूच करून घे, कारण भक्तीसुद्धा करून घ्यायची जबाबदारी आमच्यावर नको. कारण खरंच आपल्या जीवनामध्ये आपण भक्ती करायची म्हणलं तर होते का आपल्या जीवनामध्ये? कारण ती जबाबदारीसुद्धा आपल्या जीवनामध्ये जर भगवंतावरच आपण सोपून दिली तर तो भगवंत तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताची भक्ती तुमच्याकडून करून घेत असतो. हेच महाराजाला या तिसऱ्या चरणामधून सांगायचं आहे.
अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, आम्हा शरणांगता तुझाची आधार, तू तव सागर कृपा सिंधू. कारण महाराज म्हणतात आम्हाला या जगामध्ये तुझ्याशिवाय कुणाचाच आधार नाही. तू या जगामध्ये कृपेचा सागर आहेस, तू समुद्र आहेस, म्हणून तर आम्ही तुम्हाला, कारण त्या भगवंताला देवाला म्हणतात शरण आलो आहोत. हे देवा, या जगात तुम्हाला, कारण माझ्या जीवनामध्ये तुमच्याशिवाय दुसरा मला या जगामध्ये कोणाचाच आधार नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण जो मला भावाचा आधार आहे, मला सासरवाडीचा आधार आहे, हे आपण आपल्या जीवनामध्ये समजतो. मित्राचा आधार आहे, हा आधार तुमच्या जीवनामध्ये, कारण अंतकाळाच्या टायमाला तो कोणी तुमच्या जीवनामध्ये तो आधार तुम्हाला देऊ शकत नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये आधार मागावा तर त्या भगवंताचाच आपल्या जीवनामध्ये आधार मागावा, असं महाराज अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, सिंधू पाये वाट होय तुझ्या नामे, जळतील कर्मे दुस्तर ते. कारण हे देवा, तुझ्या नामस्मरण, तुझ्या नाम घेतल्याने आमच्या जीवनामध्ये भयंकर कर्माचे जे ऑटोमॅटिक दहन होईल, असे आम्ही संतांच्या मुखामधून ऐकलेले आहे. आणि हे जन्म मरण जे आमच्या मागं हा जो बहुसागर आहे जन्ममरणाचा, ह्या बहुसागरमधून तरून जाण्याचा आमच्या जीवनामध्ये कमीत कमी हे तुझं नाम घेत असताना पाय रस्ता तरी आमच्या जीवनामध्ये होईल, त्या पाय रस्त्याने तरी हा, कारण जन्ममरणरूपी भवसागर आमच्या जीवनामध्ये आम्ही चलून जाऊ, असं महाराज अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या सहाव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, ते फळ उत्तम तुझ्या निजध्यास, नाही गर्भवास सेविलिया. हे देवा, तुझ्या स्वरूपाचे ध्यान सतत करणे हेच आम्हाला आमच्या जीवनामध्ये उत्तम फळ आहे. त्या योगानेच आमच्या जीवनामध्ये हे गर्भवासाचे जे दुःख आहे ते निवारण्याचं काम तुझं नाम आमच्या जीवनामध्ये करीत राहतं. हे आम्ही आमच्या संताच्या मुखामधून ऐकलेलं आहे. म्हणून मी माझ्या जीवनामध्ये आता सतत तुझंच नाम माझ्या जीवनामध्ये घेत आहे, असं महाराज अभंगाच्या सहाव्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या सातव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, सेविलिया रामकृष्ण नारायण, नाही त्या बंधन संसाराचे. हे देवा, ते राम आणि कृष्ण हे जे नाव आहे किंवा नारायणाचं जे नाव आहे, हे तुझं नाव जे आहे हे सर्व काळ आमच्या जीवनामध्ये आम्ही निरंतर आमच्या जीवनामध्ये जपत असतो. हे जपले असताना आमच्या जीवनामध्ये संसाराची बाधा आता आम्हाला कशी होईल? आमच्या जीवनामध्ये ही संसाराची बाधा होणार नाही आणि ती आमच्या जीवनामध्ये होऊ देऊ नको, अशी विनंती महाराज भगवंताकडे करतात. अभंगाच्या 8व्या चरणामध्ये महाराज म्हणतात, संसार तो काय तृणवतमये अग्रित्यासी खाय क्षण मात्रे. कारण महाराज सांगतात हा संसार कसा आहे तर केवळ वाळलेल्या गवताप्रमाणे आहे. त्याच अग्नीची एक जरी काडी तुमच्या जीवनामध्ये झाली आणि त्या एक काडी जरी त्याला लावली आणि ती काडीनं आग एकदा भडकल्यानंतर क्षणामात्रामध्ये तो हा संसार जो आहे आमच्या जीवनामध्ये जन्म मरण रूपी हा संसार हा भस्म होऊन जाईल. असं तुझं नाम या जगामध्ये पवित्र आहे, असं महाराज अभंगाच्या 8व्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या 9व्या चरणामध्ये महाराज म्हणतात, क्षणमात्रे जाळी दोषाची या राशी निंद उत्तमासी बंद करी. हे देवा, म्हणून आम्ही आमच्या जीवनामध्ये हे सतत नामस्मरणाने आमच्या जीवनामध्ये हे पापाच्या राशीच्या राशी एका क्षणामध्ये जळून जातात, असं आम्ही संतांच्या मुखावाटा ऐकलेलं आहे. म्हणून माझ्या जीवनामधलं जे पाप आहे ते अनेक लोक, कारण संतांनी अनेक पुरावे दिलेले आहेत अनेक, जसा कारण वाल्मिक कोळ्याचा वाल्मिक ऋषी झाला, असे अनेक संतांनी उदाहरणं दिलेली आहेत. ते इतके पापी होते, त्यांचा या जगामध्ये तू उद्धार केलास. तो अतिपापी माणसाला तुझा त्याचा उद्धार तुझ्या जीवनामध्ये करीत राहतोस, अशी तुझी ख्याती या जगामध्ये संतांच्या मुखामधून मी माझ्या जीवनामध्ये ऐकलेली आहे, असं महाराज अभंगाच्या 9व्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या 10व्या चरणामध्ये महाराज म्हणतात, करी ब्रीद साचे आपुले आपण पतित पावन दीननाथा. हे पतिताला पावणारा दीननाथा, हे कृपा करू दयाघन पांडुरंग परमात्मा, कारण त्याला विनंती करतात, हे तुमचे ब्रीद आहे, कारण तुमची प्रतिज्ञा आहे, कारण जो दीन आहे, जो अनाथ आहे, जो तुम्हाला शरण आलेला आहे, जसं तो गजेंद्र तुम्हाला शरण आला, त्या गजेंद्राचं तुम्ही रक्षण तुमच्या जीवनामध्ये केलं, तसं हे आम्ही पतित आहोत आमच्या जीवनामध्ये, आम्ही तुम्हाला शरण आलेलो आहोत, तरी आमचाही उद्धार करावा, अशी विनंती महाराज अभंगाच्या 10व्या चरणामध्ये करतात. अभंगाच्या 11व्या चरणामध्ये महाराज म्हणतात, नाथ अनाथाचा पती गोपिकाचा पूर्वी चित्तीचा मनोरथ. कारण देवा, तू अनाथाचा नाथ आहेस आणि गोपिकाचा प्राणप्रिय सखा आहेस तुझ्या जीवनामध्ये. त्यामुळे माझी एकच विनंती आहे की हे देवा, माझ्या मनात जी इच्छा आहे ती तू पूर्ण करण्याचं काम माझ्या जीवनामध्ये तू कर, अशी विनंती महाराज भगवंताच्या चरणापाशी करीतात. असं अभंगाच्या 11व्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या 12व्या चरणामध्ये महाराज म्हणतात, चित्ती जे धरावे तुका म्हणे दासी, पूर्विता होशी मनोरथ. महाराज म्हणतात, हे देवा, माझ्या जीवनामध्ये माझी जशी भक्ती आहे, या जगामध्ये आपण जशी भक्ती करतो तशी देव त्याची इच्छा त्याच्या जीवनामध्ये पूर्ण करीत असतो. आपले मनोरथ आपल्या भक्तीवर अवलंबून आहेत. तुमचा जसा भाव असेल त्या भावाप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये देव तुमच्या जीवनामध्ये प्राप्त होत असतो. तुमच्या भावाप्रमाणेच तुमचे मनोरथ पूर्ण करण्याचं काम तो भगवान तुमच्या जीवनामध्ये पूर्ण करीत असतो. कारण तुका म्हणे एक भावची कारण वाहतसे आन विठोबाची. आपला जर भाव शुद्ध नसेल, आपली भक्ती शुद्ध नसेल, तर आपले मनोरथ आपल्या जीवनामध्ये तो भगवान कधीच पूर्ण करीत नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपला भाव, आपलं प्रेम, आपली पूर्ण श्रद्धा त्या भगवंताच्या चरणावर लावावी आणि त्या भगवंताला आपलंसं करून घ्यावं. आपले जे मनोरथ आहेत ते पूर्ण मनोरथ आपल्या जीवनामध्ये प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये त्याचे मनोरथ पूर्ण करून घ्यावे, असं या संपूर्ण अभंगाचा भावार्थ माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी मांडण्याचा प्रयत्न केला. झालेले निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.